सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज पीक विमा, नुकसान भरपाई, सर्व पिकांचे बाजारभाव, इतर महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सर्व काही महत्त्वाच्या ताज्या घडामोडी पाहणार आहोत. महत्त्वाची बातमी, आता काही जिल्ह्यामध्ये सध्या स्थितीला अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाहीये. भरपाईच्या रकमेची शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून लवकरात लवकर राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे देण्यात यावे अशी मागणी आहे. त्यातली त्यात पीएम किसान नमो शेतकरी हप्त्याबाबत खुशखबर आलेली आहे, ती आपण पुढे बघूयात. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, एक ऑगस्टपासून सात बारा आठ अ उतारे व्हॉट्सअपवर आता मिळणार आहेत. आनंदाची बातमी, शेतकरी मित्रांसाठी आता दिलासा देणारा निर्णय. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आता सरकारचा मोठा निर्णय. आता लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग होणार असल्याची बातमी आता समोर आलेली आहे. यामध्ये सर्वात आधी शेतकऱ्यांनी ई के वाय सी आता करणं गरजेचं आहे अशी माहिती देखील देण्यात आलेली आहे. आता ई के वाय सी करा, कारण आता लवकरच तुमच्या बँक खात्यात आता हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. नेमके कधीपर्यंत हे पैसे येतील त्याबाबत पुढे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढे बघूयात. नाशिकमधील कांदा मार्केटला सध्या स्थितीला चांगला बाजारभाव मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये काही ठिकाणी चांगली सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. खूप दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये घसरण सुरू होती. नेमके कांद्याचे बाजारभाव वाढणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित होता. मात्र काहीशी सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. मृग नक्षत्र कोरडेच, आद्रावर पावसाची मदार, पेरण्या खोळंबल्या. सध्या स्थितीला राज्यामध्ये पावसाने उघाड दिलेली आहे. काही भागामध्ये शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत, मात्र अद्याप तरी चांगला जोरदार पाऊस बरसला नाही. सात बारासह जमिनीचे इतर कागदपत्रे मिळणार आता व्हॉट्सॲपवर. शेतकरी हितासाठी शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले असून राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा. खरी शिवसेना कोणाची एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं असं स्पष्टपणे अमित शहा यांनी सांगितलेलं आहे. शिवसेना नेमकी कोणाची हे शिंदेंना दाखवून दिलेलं आहे असं ते म्हटले. सोयाबीन आता सध्या स्थितीला फोडली कोंडी, बुलढाण्याच्या शेतकऱ्यांनी गाठला विक्रमी टप्पा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी दरात वाढ. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाने नदी नाल्या तुडुंब वाहत आहेत. मात्र मराठवाडा विदर्भामध्ये पावसाची काहीशी विश्रांती. हंगामामध्ये हरभरा व गव्हाला उसळ, तसेच सध्या स्थितीला काही ठिकाणी गव्हाच्या दरामध्ये सुधारणा झाल्याने दिलासा. पावसाचा जोर नसल्याने पेरण्या रखडल्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी केली आहे का नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. डी ए पी खत मिळेना, एक हजार क्विंटलची लूट. सध्या स्थितीला काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लूट सुरू आहे. शेतकऱ्यांची लूट आता कमी करावी यासाठी सरकारने मोठी पावले उचलावी, शेतकऱ्यांची मागणी.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. नेमका पीक विमा नुकसान भरपाईचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पैसे वाटप सुरू आहे व कुठे झालेले आहे, आता आपण हे बघणार आहोत. आता याद्या तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. या ठिकाणी बघू शकता, आता भूम या ठिकाणी सतरा कोटी एक लाख रुपये शेतकऱ्यांना वाटप केले आहेत. धाराशिव या ठिकाणी पन्नास कोटी पंचावन्न लाख खात्यात जमा झालेले आहेत. अजून कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात पैसे वाटप होणार पुढे अजून बघूयात, व्हिडिओ बघत चला. लाडकी बहीण होणार आता बिझनेस वुमन. सध्या स्थितीला नऊ टक्के व्याजदराने कर्ज मिळणार. सरकारचे नवे आता हे गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी म्हटले तरी काही हरकत नाहीये. आता लाडकी बहीण योजनेबाबत आता एक हजार पाचशेचा तर हप्ता मिळणार, त्यासोबत अजून नवनवीन योजनांचा लाभ आता इथून पुढे लाडक्या बहिणींना मिळणार. नऊ हजार शेतकऱ्यांनी उतरवलेला फळपीक विमा. सध्या स्थितीला विचार जर केला तर नऊ हजार शेतकऱ्यांनी आता फळपीक विमा हा उतरवलेला आहे. पुनर्रचित हवामान बदल देखील काही ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही फळपीक विमा उतरवला आहे का नाही ते सांगा. फळपीक विम्याचा देखील लाभ आता पुढे चालून चांगला मिळू शकतो. काहींना दहा हजार, काहींना वीस हजार, काहींना पंचवीस हजार रुपयांपर्यंत देखील मदत मिळत असते. त्यामुळे याचा लाभ नक्की घ्या. व्हिडिओ फक्त आता शेवटपर्यंत बघा. पीक विमा जिल्हे आपण पुढे बघणार आहोत. चोपडा तालुक्यामध्ये विनापरवाना कृषी सेवा केंद्रावर कारवाई. वैजापूर तालुका चोपडा जिल्हा या ठिकाणी आता सध्या स्थितीला चोपडा तालुक्यामध्ये विनापरवाना कृषी सेवा केंद्रावर कारवाई जाहीर. मका बियाणे विक्रीमध्ये शेतकऱ्यांची लूट, कृषी केंद्रांवर कारवाईची मागणी. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी करताना काही गोष्टी लक्षात घ्या. पेरणी करताना बियाणे खत असेल हे योग्य ते तपासा. त्या ठिकाणाहून बियाणे घेण्या अगोदर तुम्हाला ते तपासणे गरजेचे आहे, अन्यथा काही ठिकाणी बोगस बियाणे तुम्हाला देखील मिळू शकते. पीक विमा भरपाईचे तीन हजार सातशे सत्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाल्याने दिलासा. उर्वरित राहिलेली रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. मात्र ज्यांना पीक विमा आता राहिलेला आहे, ज्यांना मिळाला नाही, अशांना आता पीक विम्याचे वाटप हे केले जाणार आहे. यामध्ये जर विचार केला तर तब्बल तेरा जिल्ह्यांची नावे सरकारने जाहीर केलेली आहेत. काही तालुके आहेत, त्यातील आपण तालुके पाहिले, भूम तालुका झालं, तसेच कळंब तालुका झालं, धाराशिव जिल्हा झालं, या ठिकाणी देखील हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. यामध्ये दुसरा जिल्हा एक आहे तो म्हणजे हिंगोली, बुलढाणा याही ठिकाणी आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राहिलेले पैसे आता वाटप केले जातील, त्यामुळे काळजी करू नका. तसेच पीएम किसान योजना, नमो शेतकरी योजना चार हजार रुपयांचा हप्ता मिळण्याबाबत एक खुशखबर आहे, ती देखील आता आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
मराठवाड्यामध्ये पंधरा लाख हेक्टरवर खरीप पेरणी. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण जर विचार केला तर आता पंधरा लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस झाल्याने पेरणी केली, मात्र आता पावसाने उघडीप दिल्याने शेतकऱ्यांच्या आभाळाकडे लक्ष. कापूस उत्पादकता हेक्टरी चार क्विंटल बावीस किलो प्रस्तावित. सध्या स्थितीला जर विचार केला तर कापूस उत्पादकता ही हेक्टरी चार क्विंटलपर्यंत आपल्याला पाहावयास मिळते आहे. सध्या स्थितीला कापूस उत्पादनात यावर्षी भर होणार का असा प्रश्न. पीक विम्याची प्रतीक्षा लागून सध्या स्थितीला खरीप दोन हजार चोवीस मधील पीक काढणी कव्हर अंतर्गत पीक विमा नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तातडीने मिळवण्याबाबत जिल्हास्तरीय समितीची बैठक आयोजित करून पीक विमा कंपनीला आदेश द्यावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते यांनी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या अनुदानावरती डल्ला, दहा तलाठी घरी बसवले. जालना जिल्ह्यातील प्रकरण. सध्या स्थितीला विचार जर केला तर जे शेतकऱ्यांना अनुदान द्यायचे होते ते अनुदान शेतकऱ्यांना न मिळता मधामध्येच लूट केली. भाजीपाल्याचे दर आता कडाडले, पावसामुळे आवक घटली, सत्तर ते ऐंशी टक्के दरवाढ. भाजीपाल्याचे दर आता कडाडलेले आहेत, पावसामुळे आवक देखील घटलेली असून सत्तर ते ऐंशी टक्के ही दरवाढ आता झालेली आहे. एकंदरीत जर विचार केला तर ज्यांच्याकडे भाजीपाला आहे अशा शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. भाजीपाला उत्पादकांसाठी खुशखबर. महत्त्वाची बातमी आली शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे आता पीक विमा नुकसान भरपाई वाटपाचे पुढील जिल्हे आता जाहीर झालेले आहेत. पहिला टप्पा वाटप झाला आहे, दुसरा टप्पा आता वाटप हा केला जाणार आहे. ज्यांना पहिल्या टप्प्यात रक्कम मिळाली नाही अशांना दुसऱ्या टप्प्यात आता पीक विम्याचे पैसे नक्कीच मिळणार आहेत. मात्र नेमके कोणते जिल्हे आहेत, तालुके कोणते आहेत ते बघण्यासाठी व्हिडिओ बघत चला. तसेच व्हिडिओला लाईक करून प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगावा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याबाबत काय अपडेट आले तर आपण नक्की देऊ. पहिला जिल्हा परभणी चारशे एकोणतीस कोटी जाहीर झालेले होते, आता सव्वीस कोटी त्यापैकी वाटप राहिलेले आहेत, ते वाटप केले जाणार आहेत. चारशे तीन कोटी रुपये मिळाले आहेत. दुसरा जिल्हा नांदेड या ठिकाणी एकशे सात कोटी वाटप होणार आहेत, तर धाराशिव या ठिकाणी एक कोटी रुपये आता खात्यात जमा होणार आहेत. अजून जिल्हे आपण पुढे बघूयात. यावल उपसा सिंचनाबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेश. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता याचा अहवाल लवकरात लवकर सादर करावा. सध्या स्थितीला जर विचार केला तर यावल सिंचनाबाबतचा आता जो अहवाल आहे तो लवकर सादर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही व्हायला पाहिजे की नाही, तुमचं काय मत आहे त्याबाबत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अद्याप तरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर नसल्याने शेतकरी वर्ग नाराज. आयात धोरणामुळे तुरीची माती, हमी भाव वाढीचे केवळ गाजर. सध्या स्थितीला सरकारने तुरीचे हमी भाव आठ हजार रुपयांपर्यंत वाढवला, पण सरकारच्या आयात धोरणामुळे बाजारात तूर अगदी कमी दराने खरेदी झाली असल्याची माहिती ही शेतकऱ्यांकडून देखील स्पष्टपणे समोर आली आहे.
महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी आता दिलासा देणारी बातमी म्हणजे आता पी एम किसान योजनेचे दोन हजार व नमोचा हप्ता दोन हजार टोटल चार हजार रुपये आता तुम्हाला देण्यात येणार आहेत. त्यापूर्वी सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता राज्यातील शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यावी. ई के वाय सी जर तुम्ही केली नसेल तर लवकरात लवकर करा, जेणेकरून याचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यावरती हा नक्कीच जमा होईल. आता सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. तसेच पीक विमा रक्कम आता जाहीर झालेली आहे. यामध्ये पहिला जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन सद्यस्थितीला दोनशे ब्याऐंशी कोटी बासष्ट लाख जमा झालेले आहेत. त्यापैकी सद्यस्थितीला आता उर्वरित जी काही रक्कम असेल ती देखील जमा केली जाईल. जालना जिल्ह्यात शंभर कोटी रुपये वाटपाचे आदेश मिळालेले आहेत. अजून कोणते जिल्ह्यात पुढे बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. फळपीक विमा योजनेची मोठी अपडेट आहे. फळपीक विमा योजनेबाबत मोठी अपडेट आलेली असून राज्यातील शेतकरी मित्रांनो, फळपीक विमा तुम्ही उतरवला आहे का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ज्यांनी उतरवला असेल त्यांना लवकर लाभ. महत्त्वाची बातमी आहे, योग्य वेळी शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांना आता मिळणार दिलासा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार आता त्यांनी सांगितलं आहे की योग्य वेळी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं त्यांनी आता सांगितल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. आता नेमकी कर्जमाफी होणार तरी कोणत्या तारखेला असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे. जर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा. बेदाण्याच्या दरामध्ये मोठी सुधारणा, वीस दिवसात प्रति किलो सत्तर ते ऐंशी रुपयांची दरवाढ, दरवाढ होण्याची शक्यता. बेदाण्याचे दर प्रति किलो मोठ्या प्रमाणात आहेत. हिरवा बेदाणा दोनशे सत्तर ते तीनशे पन्नास, पिवळा बेदाणा दोनशे पन्नास ते तीनशे, काळा बेदाणा सत्तर ते एकशे चाळीस आपल्याला पाहायला मिळतो आहे. नाफेडचा उन्हाळ कांदा खरेदी दर कमी, कांदा उत्पादकांमध्ये नाराजी. केंद्राकडून एक हजार चारशे पस्तीस रुपये दर निश्चित झालेला आहे. नाफेडचा उन्हाळ कांदा खरेदी दर कमी असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. कांदा उत्पादकांमध्ये सध्या स्थितीला नाराजीचे वातावरण. शेतकऱ्यांचे डी ए पी खताला प्राधान्य का? काही पर्यायी खते आहेत जी डी ए पी सारखे कमी अधिक प्रमाणात आता मात्राचा पुरवठा देखील करतात. शेतकऱ्यांचा डी ए पी खताला प्राधान्य का असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. शेतकरी मित्रांनो, खताचा वापर कमी करणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाच्या आपण रोजची रोज अशा बातम्या आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. तर अशाच रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी सबस्क्राईब करणे देखील खूप गरजेचे ठरणार आहे. तसेच व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. पीक विमा नुकसान भरपाईबाबत काय अपडेट आली तर तुमच्या जिल्ह्याची बातमी या चॅनलमार्फत आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.